दारव्हा तालुक्यातील उमरी शिवार शिवारात सुरू असलेल्या कोंबड बाजारावर पोलिसांनी धाड टाकून तिघांना अटक केली. ही कारवाई दारव्हा पोलिसांनी केली. संकेत कानोजी बोडके राहणार शिवणी तालुका मानोरा, बाबूलाल जाधव राहणार आसोला तालुका नेर, प्रकाश वसराम राठोड राहणार धानोरा तालुका दिग्रस अशी अटकेतील, तर गोपाल दुर्गादास चव्हाण राहणार उमरी, इंदल महादेव जाधव, सुरेश हरिचंद्र जाधव राहणार उमरी अशी पसार झालेल्यांची नावे आहेत. दारव्हा तालुक्यातील उमरी शिवारात कोंबड बाजार भरवून हारजीतचा जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी वेषांतर करून घटनास्थळ गाठले. त्यानंतर डोंगराच्या मागील बाजूस सुरू असलेल्या कोंबड बाजारावर धाड टाकली. पोलीस असल्याचे लक्षात येताच जुगारी सैरावैरा पळू लागले. यावेळी पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेतले, परंतु जंगलाचा फायदा घेत तीन जुगारी मात्र पसार झाले. पोलिसांनी झुंजीत मृत्यू पावलेले दोन व जिवंत चार असे एकूण सहा कोंबडे, दहा चाकू, रोख रक्कम असा एकूण चौदा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, एसडीपीओ चिरमुला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विलास कुलकर्णी, सुरेश राठोड, विठ्ठल जाधव, पंकज राठोड, सुनील दुधे, मिथुन राठोड, किरण राठोड, निलेश आडे यांनी केली.